नमस्कार, आज आपण कोकणात सणासुदीला करतात तशीच valachi usal करूया. तुम्ही वालाचं बिरडं म्हणा, dalimbyachi usal म्हणा किंवा पावट्याची उसळ म्हणा, पण ही रेसिपी भन्नाट चवीची आहे. इथे आपण मोड आलेले पावटे घेतलेत. मी हे वाल काल सकाळी पाण्यात भिजत घातले होते. संध्याकाळी यातलं पाणी काढून टाकलं आणि कपड्यात बांधून ठेवले होते. आज छान मोड आलेत. आता यामध्ये मी कोमट पाणी घालून 10 मिनिटं ठेवलं. आता पहा, या वालाची सालं कशी पटापट निघतायत. कोमट पाणी घालून ठेवलं की वाल आपल्याला सहज सोलता येतात. आपले वाल सोलून झालेत. भाजीसाठी मी काय काय साहित्य घेतलं बघा. एक छोटा कांदा चिरून घेतलाय, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि हे मी वाटप घेतलंय. यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, धने, एक लवंग, 4 काळी मिरी आणि कोथिंबीर भाजून वाटून घेतली. तसंच थोडंसं गूळ घेतलंय, 2-3 कोकम घेतलेत आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आपल्याला हिंग लागणार आहे, हळद, मालवणी मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता आपण भाजी फोडणीला देऊया. एक कढई ठेवली, त्यामध्ये 1-1.5 चमचा तेल घातलंय. तेल तापलं की मग यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा थोडंसं परतायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला आता 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता कांदा आपल्याला तेलावर परतायचा आहे. 2 मिनिटं कांदा परतला. हा कांदा आपल्याला लाल करायचा नाही आहे, थोडा ट्रान्सल्युसंट झाला की मग यामध्ये अर्धा चमचा हिंग घालूया. सर्व कडधान्यांमध्ये फोडणीला घालताना हिंग आवर्जून घालावा. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपण तेलावर चांगला परतूया. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, स्टर करायचं आहे. आता टोमॅटो नरम झाला की यामध्ये आपण घालूया 1.5 ते 2 चमचे मालवणी मसाला. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आणि मसाला घालताना गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि मसाला तेलात चांगला परतायचा, म्हणजे आपल्या उसळीचा रंगही छान येतो. आता यामध्ये सोललेले वालाचे दाणे घालूया आणि ढवळून घेऊया. हे वाल तेलावर जास्त परतायचे नाहीत.
आता हे परतायचं आहे आपल्याला, पण जास्त वेळ परतायचं नाही, लगेच यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. कुठलीही कडधान्य टोपात शिजवताना असं गरम पाणी घालायचं, म्हणजे ती चांगली शिजतात. आणि असं गरम पाणी घातलं तर वाल कुकरमध्ये लावायची गरज लागणार नाही, ते चांगले शिजतात. आता याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं आपण शिजवून घेऊया. ताट ठेवलं आहे, ताटावरही पाणी घालायचं. आता 5 मिनिटानंतर आपण उघडून बघूया. वालाचा एक दाणा दाबून बघायचा, थोडा नरम झालेला आहे. आता ह्या उसळीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हे वाटप घालूया. आपण इथे 2.5 चमचे वाटप घातलंय. हे वाटप असं फ्रीजमध्ये तयार करून ठेवलं तर अशा उसळी झटपट होतात. प्रत्येक वेळी आपल्याला कांदा खोबरा भाजून मिक्सरला लावून चटणी करायची गरज लागणार नाही. आता यामध्ये मला थोडंसं पाणी घालावं वाटतंय, हे मी गरम पाणी वापरलं आहे. आता ह्या उसळीवर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि 3-4 मिनिटं तरी शिजायला लागतील. झाकणावर नेहमी पाणी घालायचं, म्हणजे काय होतं, पाणीही गरम होतं, आपल्याला लागलंच तर झाकणावरचं पाणी आपण भाजीत ओतू शकतो. आता मी भाजी बघते, झालेली आहे. ही भाजी थोडीशी चवीला तुरट असते, म्हणून चवीसाठी यामध्ये थोडासा गूळ घालायचा. आणि ही भाजी मालवणी पद्धतीने करते, त्यामुळे यामध्ये मी 2-3 कोकम टाकणार आहे. आंबट, गोड, तिखट अशी ही valachi usal अतिशय चवदार होते. आता कोकम घातल्यानंतर आपल्याला फक्त 2 मिनिटं मंद गॅसवर शिजवायची आहे. भाजी शिजलेली आहे. गॅस कमी करून फक्त 2 मिनिटं शिजवायची आहे. आता आपली भाजी झालेली आहे. ही valachi usal आमच्याकडे कोकणामध्ये ज्या पारंपरिक पद्धतीने केली जाते तशीच केली आहे. तुम्हीही अशी करून पहा आणि रेसिपी आवडल्यास तसं कमेंट करून सांगा. आणि अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, म्हणजे आपण भेटू नवीन रेसिपीसह.